मी मीरा सपकाळे, महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार समन्वय समितीची समन्वयक. गेल्या दोन हजार आठपासून घरेलू कामगारांसाठी अनेक संघटना संस्था महाराष्ट्र राज्यातून लढत आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी. त्यातूनच आमचा एक प्रयत्न आहे. आम्ही आमचे जे प्रतिनिधी तुम्ही बघत आहात असे अनेक सहाय्यक कामगार आयुक्त ऑफिस इथे आम्ही सोळा जूनचा कार्यक्रम साजरा करतोय आणि एकोणतीस जूनला उच्च न्यायालयाचा आदेश आला आहे की ज्या मागण्या आम्ही केल्या आहे, मागण्या आरोग्य विमा आहे, सामाजिक सुरक्षा आहे, पेन्शन योजना आहे, अशा या घरेलू कामगारांना योजना मिळायला पाहिजे. यासाठी आम्ही सातत्याने गेल्या काही वर्षापासून लढतोय. बऱ्याचशा संघटना आहेत महाराष्ट्रभरातून. तर हा जो उच्च न्यायालयाचा पंचवीस तारखेचा जो आदेश आहे तो लवकरात लवकर अंमलात आणावा अशी आमची मागणी आहे, तरच घरेलू कामगारांना न्याय मिळेल. उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतरही एकोणतीस तारखेला तो आदेश आलाय, अजूनही तो पारित झालेला नाही. तर हा अन्याय घरेलू कामगारांसोबत होतोय आणि हा थांबला पाहिजे. उच्च न्यायालयाच्या मागणीला सरकारने असं कानामागे टाकू नये, हीच मागणी आम्ही सर्वजण करतोय. आणि तो आम्ही सोळा जून घरकामगार दिन आहे, जो आज आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त ऑफिस आहे तिथे आम्ही तीनशे ते चारशे महिलांसोबत एक साख मानवी साखळी म्हणून साजरा करत आहोत साडेतीन वाजता. त्यात आम्ही बऱ्याचशा घरेलू कामगार समन्वयक सामील होणार आहोत. हे सगळं आम्ही गेल्या बऱ्याच आठ दहा वर्षापासून करतोय घरेलू कामगार. जास्तीत जास्त जर आम्ही पत्रकारांना माझी जीवन विनंती आहे की घरेलू कामगारांना न्याय मिळावा आणि हा जो उच्च न्यायालयाचा आदेश आहे तो पारित व्हावा.
सेवा श्रमिक संघटनेतून बोलते. सम महाराष्ट्र समन्वय समितीची सदस्य आहे आणि आम्ही आमच्या मागण्या जे आहेत ते आहेत की त्रिपक्षीय बोर्ड स्थापित व्हायला पाहिजे आणि सुप्रीम कोर्टने जे आदेश जाहीर केले आहे त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. जी समिती गठीत व्हायला पाहिजे ती अज अद्याप झाली नाही आहे, तर ती व्हायला पाहिजे. समिती गठीत झाली तर आम्हाला ज्या आमच्या महिला आहेत, घरेलू कामगार महिला, त्यांना जे सोया सोयी असायला पाहिजे, जे बेनिफिट्स मिळायला पाहिजे ते त्या त्रिपक्षीय बोर्डच्या मार्फत ते मिळतील अशी आम्ही आशा करतोय. आणि त्यासाठीच आम्ही आज सगळे जे तीनशे चारशे महिला आम्ही घरेलू कामगार समन्वय समितीच्या वतीने ज्या काही बदलापूरच्या आहेत, या बदलापूरच्या आहेत, या मुंबईच्या आहेत, या उल्हासनगरच्या आहेत, मी अंबरनाथची आहे आणि असे वांगणी सगळ्या ठिकाणून ज्या महिला इथे जमणार आहेत आणि प्रतिनिधी ज्या येत आहेत ते तीनशे चारशे महिलांना घेऊन इथे उपस्थित होणार आहेत. आणि आमचं एकच उद्देश आहे की आमच्या महिलांना, जे घरेलू कामगार महिला आहेत त्यांना न्याय आणि त्यांच्या न्यायालयाने त्यांना जे काही आदेश दिलं ते अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि त्यांना ते सगळ्या सुविधा ज्या सामाजिक सुरक्षा आम्ही म्हणतो ती सामाजिक सुरक्षा त्यांना मिळायला पाहिजे.
त्यामध्ये मी सांगेन की जे आमचे घरेलू स घरेलू कामगार महाराष्ट्र लेवलवरती जी समिती आहे त्यांच्यापैकी आमच्या मागण्या ज्या आहेत, ज्या घरेलू कामगार महिला आहेत त्यांना पेन्शन योजना लागू व्हावी, ई एस I C योजना लागू व्हावी, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये त्याचा लाभ होऊ शकतो, जेणेकरून ज्या त्यांची मुलं शिकत आहेत त्यांच्या शिक्षणाच्या मुलांसाठी खर्च मिळावा, या सगळ्या गोष्टी घरेलू कामगारांच्या महिलांना मिळाव्या अशा आमचा सगळ्यांचा संस्था संघटनेचा उद्देश आहे.
म्हणतोय की हक्काच्या चार सुट्ट्या ज्या प- पगारी असतील आणि त्याचबरोबर आजार आजारपणात जर त्यांच्या सुट्ट्या होत असतील तर त्या भरीव असाव्या, हेच आमच्या मागण्या आहेत. आणि गेले दोन हजार आठपासून हा संघर्ष चालू आहे, पण अजूनही काही त्याच्यात अंमलबजावणी झालेली नाही आहे. घरेलू कामगारांना एकूण कायद्यामध्ये अठ्ठावीस योजना आहेत, सध्या त्यापैकी फक्त तीनच चालू आहेत.
कोण होती?
आता सध्या त्यांना रजिस्टर केल्यावरती काही दिलं जातं एक किट म्हणून, त्यानंतर एक सन्मान योजना आहे आणि बाळंतपणानंतर त्यांना प पैसे दिले जातात पाच हजार, तेही व्यवस्थित किंवा ते व्यव दिले जात नाही आहे. अशा तीनच योजना आहे. आमचं म्हणणं आहे त्यांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती असावी, जेणेकरून घरेलू कामगारांना मुलं शिकवता येतील आणि त्यांच्यावरती जी आज घर काम करण्याची वेळ आहे ती त्यांच्या घरातल्या कुणावरती येणार नाही.
आणि काम आहे, आम्ही सगळ्या संस्था मिळून घरकाम करणाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही एकत्रित झालेलो आहे. कारण घरकाम करणा करणाऱ्या ज्या महिला आहेत या वर्गावर अनेक वर्ष झाला अन्याय आणि अन्याय होत आहे. तर ह्या अन्यायाला वाचा वाचा फोडण्यासाठी सरकारने जो काही निर्णय दिला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी त्वरित व्हावी ही आमची सगळ्या संस्था संघटनांची आणि प्रतिनिधींची या ठिकाणी मागणी आहे. आणि हा महिलांना न्याय मिळवून देण्यासाठीचा हा जो लढा आहे तो आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत चालू ठेवू.